हवा कुणाची? हवा कुणाची? हवा कुणाची? विधानसभा निवडणूक 2024, हवा कुणाची?
शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळेल का? गुंडगिरी करतो कोण गुंडगिरी?
हे सगळ्या नगरकरांना माहिती कोण करतं.
नाही, पण कोण करतो असं?
आता ते लंके साहेब बसले होते ना त्या दिवशी उपोषणाला इथं पोलिसांचा, हा पण ते पोलिसच साथ देतात ना या गोष्टी.
ते पोलिसांविरोधात बसले होते ना. पण शहराचं सध्या आपण वातावरण बघता, आपण शहरात वेगवेगळ्या ठिकाणी पडता, विकास तर लय जोरात सुरू आहे अशी चर्चा आहे शहरामध्ये.
त्याचं उत्तर विधानसभेत लोकांना मिळणार.
जसा महाराष्ट्रात वाद आहे म्हणजे बाळासाहेब ठाकरे कोणाचे, तसा अहमदनगर शहरामध्ये सुद्धा वाद आहे. स्वर्गीय अनिल भैया राठोड हे कोणाचे?
अनिल भैया तुम्ही जर म्हणत असतील कोणाचे, तर अनिल भैया फक्त नगर शहरातल्या जनतेचे.
माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी लोकसभेच्या प्रचारादरम्यान एक भर सभेत एक सांगितलं होतं की अनिल भैया हे हयात असते तर एकनाथ शिंदे सोबत गेले असते. गेले असते का अनिल भैया?
भैयांनी कधीच त्या पैशाला आणि गद्दारीला कधीच साथ दिली.
मागील 10 वर्षात एक दबक्या आवाजात चर्चा आहे शहरात की अनिल भैया जे पडले ते काही शिवसैनिकांमुळेच पडले, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
साहेब, अनिल भैया शिवसैनिकांमुळे पडले का कोणामुळे पडले हे सगळ्या नगरकरांना माहिती.
लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाने महाविकास आघाडी उद्धव ठाकरे गटाला भरभरून मतदान केले, कोणतीही अपेक्षा न ठेवता. परंतु शहरातील काही नेते मुस्लिम विरोधी वक्तव्य करणाऱ्यांच्या सभेत दिसतात किंवा मुस्लिम विरोधी वक्तव्य करतात, त्याच्यावर आपली काय भूमिका आहे?
साहेब, हे बघा, मुस्लिम समाज लोकशाहीत मतदानाचा अधिकार आहे, त्यांनी तो बजावला आणि त्यांना कळतं, प्रत्येकाला कळतं मतदान कुठं.
शहराचे विद्यमान आमदार सध्या महायुतीत आहे ते, पण ते कधी महाविकास आघाडीत आले तर भूमिका काय असेल तुमची?
हे पहा, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही कट्टर सैनिक आहोत, आम्हाला पक्षाचा आदेश मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, पण आमचा पक्ष इतरांना का जागा देईल?
ऐतिहासिक अहमदनगरचे ऐतिहासिक पहिले महापौर भगवान फुलसौंदर हवा कोणाची या आज या आपल्या भागामध्ये आले आहे. भगवान फुलसौंदर साहेब, आपले हार्दिक स्वागत.
जय महाराष्ट्र.
आपल्याला प्रथम प्रश्न आहे की आपल्याला अहमदनगर विधानसभा का लढवावीशी वाटली?
हे पहा, मी एक साधा कार्यकर्ता आहे आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. मी कोणाला ह्या नगर शहरात विचारलं असतं की हा महापौर होईल किंवा काय, हे असं काही विषय होतं. माझ्या घरातले लोकही एकदम साधे आहेत, शेतकरी कुटुंब आहे आमचं. आणि मी महापौर पदावर असताना अतिशय चांगली कामं केली. त्या कामामुळंच लोकांचा मला पाठिंबा मिळत आहे. लोकांमधून चर्चा आहे की भगवान फुलसौंदर हा आपल्या घरातला आमदार आहे असं प्रत्येकाला वाटतं. आणि म्हणून मी लोकांसाठी या विधानसभेच्या निवडणुकीत उतरलो. म्हणजे पक्षाने मला उमेदवारी द्यावी अशी विनंती करतोय आणि लोकांना भेटतोय. मला लोकांना भेटल्यानंतर अतिशय आनंद होतोय. लोक स्वतः म्हणतात की तुम्ही आमदार झाले तर आम्ही स्वतः आमदार होऊ, असं नगरकरांना वाटतं.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळेल का?
साहेब, मी प्रयत्न करतोय. गेल्या म्हणजे 2000 सालापासून मी महानगरपालिकेचा नगरसेवक होतो. महानगरपालिकेचा पहिला महापौर म्हणून काम करण्याची मला नगरकरांनी आणि अनिल भैया राठोड धर्मवीर यांच्यामुळं मला संधी मिळाली. आणि त्याच्यानंतर माझी मंडळ मिसेसही नगरसेवक होती आणि मी शिवसैनिक म्हणून नगर शहरात कायम कार्यरत आहे. आणि म्हणून पक्ष जो सांगल, पक्ष देईल ती जबाबदारी मी करण्यास तयार आहे. पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर निश्चित मी विधानसभा लढवणार.
पक्षाने उमेदवारी दिली, तुम्ही निवडून आले तर तुमचा शहरासाठी विजन काय असेल?
हा अतिशय चांगला प्रश्न विचारला. खरं म्हणजे ह्या शहरात 18 पगड जातीचे लोक राहतात आणि इथं जातीपातीचं राजकारण न करता ह्या शहरातले लोक गुण्यागोविंदाने कसे नांदतील याच्यासाठी विशेष प्रयत्न करणार. तर राहिला ह्या शहराचा विकास, विकास हा खरं म्हणजे झालाच पाहिजे. आणि विकास करता असताना सर्वसामान्य लोकांना काय लागतं? पाणी, लाईट आणि रस्ते. रस्ते व्यवस्थित असावेत, पाणी असावेत, इथं स्वच्छता असावी आणि लोकप्रतिनिधी त्यांनी हाक मारली ना 2 मिनिटात तिथं आला पाहिजे. लोकप्रतिनिधीबद्दल आत्मीयता वाटली पाहिजे, लोकप्रतिनिधी आपल्या घरातला वाटला पाहिजे, अशी त्यांची इच्छा असती. कारण हे मी भैयांना, अनिल भैयांबरोबर 25 वर्ष काम केलेले, त्यांच्याबरोबर हातात हात घालून काम केलेले आणि आम्ही दोघांनी मिळून शहराला काय लागतं तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पदं येतात आणि जातात, तुमचं कार्य हे आयुष्यभर तुमच्या जनतेच्या लक्षात राहतात. आणि म्हणून व्हिजन म्हणून शहरामध्ये बरं का आज मेडिकल कॉलेजची अत्यंत गरज आहे. जर एक मेडिकल कॉलेज शहरामध्ये झालं आपल्या नगर शहरात तर त्याच्यामुळे मोठा विकास होईल. सर्वसामान्य लोकांना त्यांचे जे आरोग्याचे प्रश्न आहेत ते ताबडतोब सुटले जातील, कारण सर्व प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट त्या ठिकाणी. त्याच्यानंतर दुसरा विषय राहिला इंजिनिअरिंग कॉलेज. इंजिनिअरिंग कॉलेजचं पॉलिटेक्निक कॉलेज आपल्याकडे आहे आणि आपले मुलं पुण्यात मुंबईत शिकायला जातात, तर ते कॉलेज गव्हर्नमेंटचे कॉलेज जर या नगर शहरात झाले त्याच्यासाठी जर मी 100% पाहिजे ते वाटेल ते प्रयत्न करेल. आणि सगळे कॉलेजेस, शैक्षणिक सुविधा जर नगरमध्ये आल्या तर नगरमधले मुलं नगरमध्येच राहतील. नगरमध्ये कंपन्या, मोठ्या कंपन्या आल्या पाहिजेत. ज्या आहेत त्या कंपन्या त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. तिथं गुंडगिरी, दादागिरी हे प्रश्न थांबले पाहिजेत.
गुंडागिरी करतो कोण गुंडागिरी?
हे सगळ्या नगरकरांना माहिती कोण आता ते लंके साहेब बसले होते ना त्या दिवशी उपोषणाला इथं पोलिसांचं, हा पण ते पोलिसच साथ देतात ना ह्या गुंडगिरीला, आणि म्हणून ही गुंडगिरी थांबवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे.
नाही, पण कोण करतो असं? ते पोलिसांविरोधात बसले होते ना.
त्याच्यानंतर नगर शहरातल्या नागरिकांचा मूलभूत प्रश्न असा आहे की त्यांना आरोग्याच्या सुविधा आणि शैक्षणिक सुविधेसाठी पुण्याला जावं लागतं. मला वाटतं नगरमधले 10 ते 15 हजार लोक रोज पुण्यात जातात. नगर शहरातली लोकसंख्या 5-5.5 लाख आहे. मतदार जरी 3,07,000 असले तरी 5-5.5 लाख लोकसंख्या आहे. 10-12 हजार जर लोक जर पुण्याला जात असतात तर पुण्यावर जाता जाता त्यांना दम लागतो. तर नगर पुणे जी रेल्वे, ती रेल्वे जर अति फास्ट झाली किंवा त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करायला पाहिजेत. दुसरा विषय, नगर शहरातून जे पर्यटक येतात, आता नगर शहरात इथं तुम्हाला माहिती आहे साईबाबांचं समाधीस्थळ जवळ आहे, शाह शरीफ दर्गा आहे, मिरावली पहाड आहे, त्याच्यानंतर चांदबिबीचा महाल आहे, मच्छिंद्रनाथ, मीननाथ, त्याच्यानंतर मावठादेवी, अशी खूप पर्यटन स्थळं ह्या नगर शहराच्या बाजूला आहेत. आणि ही पब्लिक भुईकोट किल्ला, ऐतिहासिक भुईकोट किल्ला, तो हे जर नगरचे पर्यटक बाहेरून येणारे जर नगर शहरात थांबले, समजा भुईकोट किल्ल्यावर एखादं मोठं फाउंटन केलं, लेझर शो केला तिथं, तर थांबू शकतात इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिकेची 750 एकर जागा आपली पिंपळगाव माळवीला आहे. पिंपळगाव माळवीला 750 एकर महानगरपालिकेची जागा आहे. एवढी जागा नगर शहर महाराष्ट्रात कोणाला नाही. त्या जागेचा जर सगळ्यांनी मिळून चांगला उपयोग केला, खाजगीकरणातून तिथं रामोजी फिल्मसाठी सिटीसारखं एखादं प्रोजेक्ट आणला, त्याच्यानंतर वॉटर पार्क आणला, लेझर शो आणला, असं जर केलं तर बाहेरून जे नगरचे लोक बाहेर फिरायला जातात, नगरचे तर लोक नगरमध्ये राहतीलच, पण बाहेरचे पर्यटक नगरमध्ये येतील, नगरकरांच्या खिशात चार पैसे येतील त्यांच्या खिशातले, आणि नगर शहराला विकासाला चालना मिळेल.
पण शहराचं सध्या आपण वातावरण बघता, आपण शहरात वेगवेगळ्या ठिकाणी पडता, विकास तर लय जोरात सुरू आहे अशी चर्चा आहे शहरामध्ये.
त्याचं उत्तर विधानसभेत लोकांना मिळणार.
शिवसेना म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं बाळासाहेब ठाकरे यांनी प्रत्येक शिवसैनिकाला शिकवण दिली होती.
हो,
मग आपली रणनीती काय आहे त्याच्यात?
हे बघा, बाळासाहेबांनी तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी वेगळं सांगायची गरज नाही. ज्या कुटुंबात म्हणजे दगडाला शेंदूर फासून देव केलेले, तुम्ही पाहिलं होतं, रिक्षावाल्याला आमदार केलं, फळाच्या गाडीवाल्याला आमदार केलं, अनिल भैयासारखा वडापाववाला म्हणजे पावभाजीवाला सुद्धा आमदार केला, खैरे साहेब तिकडं खासदार केले, असे खूप छोटे छोटे पानाच्या टपरीवाल्यांना सुद्धा आमदार केलं. हे शिवसैनिकांमुळं घडतंय. आणि बाळासाहेब म्हणजे एक शिवसैनिक घडवणारी एक फॅक्टरी होती. आणि त्याच्यामुळं सामान्य कुटुंबाला, ज्यांच्या घरात कुठलंही राजकारण नाही, कारखानदारी नाही, अशा लोकांना तिथं पदं मिळतात.
जसा महाराष्ट्रात वाद आहे, म्हणजे बाळासाहेब ठाकरे कोणाचे, तसा अहमदनगर शहरामध्ये सुद्धा वाद आहे. स्वर्गीय अनिल भैया राठोड हे कोणाचे?
हे बघा, अनिल भैयांनी त्यांचं स्वतःचं जीवन, मी तर म्हणतो सगळं उभं आयुष्य त्यांनी नगरकरांसाठी दिलं. आणि म्हणून अनिल भैया तुम्ही जर म्हणत असतील कोणाचे, तर अनिल भैया फक्त नगर शहरातल्या जनतेचे, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण त्यांनी रात्री 12 वाजता काय, दुपारी 2 वाजता काय, त्या शिवालयामध्ये मंदिर समजून लोकांची सेवा केलेली, नगरकरांची सेवा केली. मग त्याच्यात हिंदू असेल, मुसलमान असेल, त्यांनी कधी जातीवाद केला नाही. त्यांच्या मंदिरामध्ये जो माणूस काम घेऊन येईल त्याचं प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं. आणि म्हणून अनिल भैया तुम्ही विचारत असताल हे कोणाचे, तर ते अनिल भैया नगर शहराचे होते.
परंतु माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी लोकसभेच्या प्रचारादरम्यान एक भर सभेत एक सांगितलं होतं की अनिल भैया हे हयात असते तर एकनाथ शिंदे सोबत गेले असते. गेले असते का अनिल भैया?
साहेब, मी अनिल भैयांचा आणि माझा संबंध 25 वर्ष आला आणि ह्या 25 वर्षाच्या कालावधीत 2000 सालापासून तर आत्ताची शिवसेना 3दा फुटली. त्यावेळेस भुजबळ साहेबांनी सुद्धा भैयांना ऑफर दिली ती 2 कोटी रुपये घ्या आणि मुंबईत फ्लॅट देतो. भैयांनी सगळ्या कार्यकर्त्यांसमेत विचारलं आणि त्या पैशाला लात मारली. त्याच्यानंतर नारायण राणे फुटले, त्यावेळेस भैयांना माझ्यासमोर, मी त्यावेळेस महापौर होतो, म्हणजे महापौर होतो पण शिवसेनेचा नगरसेवक होतो, त्यावेळेसही माझ्यासमोर पैशाची ऑफर आली, म्हणजे फ्लॅटची ऑफर आली, भैयांनी ती नाकारली. मग आता कसे गेले असते एकनाथ शिंदेबरोबर? तुम्हाला कसं वाटलं असं? भैयांनी कधीच त्या पैशाला आणि गद्दारीला कधीच साथ दिली नाही.
समजा अहमदनगर विधानसभेची जागा ही आपल्या मित्रपक्ष म्हणजे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला गेली तर आपण त्यांचं काम करणार का?
हे पहा, मला आत्मविश्वास आहे साहेब. या महापालिकेत 1 नव्हे 2 नव्हे 4 ते 5 महापौर शिवसेनेचे झालेले आहेत, 23-24 नगरसेवक शिवसेनेचे आहेत आणि माजी नगरसेवक म्हणून 50-50 100-200 नगरसेवक किंवा कार्यकर्ते, शिवसेनेचं कार्यकर्त्यांचं जाळं आहे आणि नगर शहरात शिवसेनेवर नागरिकांचा विश्वास आहे. अनिल भैया 25 वर्ष आमदार होते. मग अशा परिस्थितीत मला वाटतं की शिवसेना किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जागा कुठल्याही परिस्थितीत सोडणार आहे असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
मागील 10 वर्षात एक दबक्या आवाजात चर्चा आहे शहरात की अनिल भैया जे पडले ते काही शिवसैनिकांमुळेच पडले, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
साहेब, अनिल भैया शिवसैनिकांमुळे पडले का कोणामुळे पडले हे सगळ्या नगरकरांना माहिती आहे आणि भैयांना सुद्धा माहिती आहे. दुर्दैवाने आज ते आपल्यामध्ये पाहिजे होते, त्यावेळेस जर आज आपल्यामध्ये असते तर ते नक्कीच कळलं असतं भैयाला कुणी पाडलं काय पडलं. पण त्याचे परिणाम, ज्यांनी पाडलं भैयाला त्याचे परिणाम त्यांना भोगावं लागतील हे नगरकरांना माहिती आहे, नगरकर त्यांना समजून घेतील.
ठीक.
लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाने महाविकास आघाडी उद्धव ठाकरे गटाला भरभरून मतदान केले, कोणतीही अपेक्षा न ठेवता. परंतु शहरातील काही नेते मुस्लिम विरोधी वक्तव्य करणाऱ्यांच्या सभेत दिसतात किंवा मुस्लिम विरोधी वक्तव्य करतात, त्याच्यावर आपली काय भूमिका आहे?
साहेब, हे बघा, मुस्लिम समाज लोकशाहीत मतदानाचा अधिकार आहे, त्यांनी तो बजावला आणि त्यांना कळतं, प्रत्येकाला कळतं मतदान कुठं करायचं, काय करायचं. आणि ह्या नगर शहरात माझ्या माहितीप्रमाणे अनिल भैया आमदार होते 25 वर्षे, अतिशय गुन्ह्यागोविंदांनी मुस्लिम हिंदू अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चालू होतं, कुठल्या दंगली घडल्या नाही 25 वर्षात, असं माझं मत आहे. आणि आता जर राजकारणासाठी कुणी बाहेरून नेता या नगर शहरात आणत असतील आणि मुस्लिमांच्या भावना, हिंदूंच्या भावना भडकवत असतील तर ते गैर आहे आणि निवडणुकीत लोक त्यांना जागा दाखवून देतील त्यांना.
अहमदनगर शहराचे विद्यमान आमदार सध्या महायुतीत आहे ते, पण ते कधी महाविकास आघाडीत आले तर भूमिका काय असेल तुमची?
हे पहा, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही कट्टर सैनिक आहोत, आम्हाला पक्षाचा आदेश मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. पण आमचा पक्ष इतरांना का जागा देईल आणि आम्ही शिवसैनिक आमची जागा का सोडू?
पण युती धर्म असेल ना?
हा युती धर्म पहिली गोष्ट येत्या मागच्या विधानसभेमध्ये आपण सगळं पाहिलं, पक्षाचं फोडाफोडीचं राजकारण झालं. शिवसेनेचे 40 आमदार फुटले, राष्ट्रवादीचे 40 आमदार फुटले, सगळे गद्दार, 50 खोके हे आपण सगळ्यांनी पाहिलेले. ह्या परिस्थितीत आमचं नेतृत्व अशा लोकांना संधी देणार नाही याची मला खात्री.
2014 आणि 2024च्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींचा करिश्मा दिसला, परंतु 2024ला महाराष्ट्रात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांची लाट चालली, म्हणजे महाविकास आघाडीची लाट चालली. नगर शहरामध्ये त्याचा आता विधानसभेला काही परिणाम होणार का?
100% साहेब. आता 3 पक्षांची ताकद मोठी ताकद आहे आणि सगळे पक्ष आता अतिशय तळमळीने काम करतायत, कारण त्यांना माहिती आहे की आज 40-40 वर्षाचे पक्षाचे सत्तेतले जुने जाणकार माणसं पक्ष फोडला तर काय तर पदासाठी, सत्तेसाठी. परंतु जे पक्षातून निघून गेलेले लोक आहेत त्या लोकांना मतदान करणारे नागरिक हे त्या शहरातच आहेत, त्यांना निवडून दिलेले लोक त्या पक्षातच आहेत. ते एक माणसं गेलं किंवा ते 40 लोक गेले म्हणून पक्ष गेला नाही, असं माझं मत आहे. आणि म्हणून जे मतदार होते ते मात्र जागेवरच आहेत आणि ते निश्चित महाविकास आघाडीला मतदान करतील असं मला वाटतं.
पण शहरात परिस्थिती अशी आहे का समजा कार्यकर्ते एका पक्षाशी आणि संबंध दुसऱ्या पक्षाशी, त्याचा महाविकास आघाडीला फटका बसू शकतो ना?
मग त्यावेळेस लंके कसं काय निवडून आले? मग सोयर, तुमचं म्हणण्याचा उद्देश मला कळला, सोयरे धायरे पक्ष, स्वधा पक्ष म्हणतात त्याला.
हां.
सोयरे धायऱ्यांनी त्यांचं त्यांचं नातं गोतं त्यांच्या घरात असो, राजकारण राजकारणाच्या जागेवर असो, परंतु मतदारांना हे आता कळायला लागलं. त्यांनी निलेश लंकेसारखा एक साधा कार्यकर्ता खासदार म्हणून निवडून दिलं, हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे.
Zero न्यूजच्या विशेष भागामध्ये आज आपल्या संघ होते अहमदनगर शहराचे प्रथम महापौर भगवान फुलसौंदर साहेब यांचा आपण झिरो न्यूजला दिलेल्या मुलाखतीबद्दल आभार व्यक्त करत आहोत.
Zero News, it's news impact.